म्हणत असाल तर सांगतो, नाही तर मग पुढच्या रविवारी. अ, एक अ, मी काल म्हणजे आपल्या कार्यकारी कमिटीचं आहे, त्याच्यात मी ठेवलं होतं, कोणी तयार नाही झालं म्हणून मी पूजेला पण मी सांगितलेलं, पण आलेलं आपल्याला तो उद्देश तेच आहे की कोणी पूजन करायला आलं पाहिजे. पेडगावचे शहाणे म्हणजे असं एक अ, बोलण्यामध्ये येतं कधी मराठी वाक्यप्रचारमध्ये की हा पेडगावचा शहाणा आहे वाटतं. तर काय म्हणजे पेडगावचे शहाणे म्हणजे काय, तर ते अ, हे पेडगाव म्हणजे गाव आहे अहमदनगर किंवा नगर जिल्ह्यात, की आता त्याला अहिल्यादेवी नगर म्हणून नाव ठेवलेलं आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये पेडगाव म्हणून आहे, त्याच्याजवळ बहादूरगड नावाचा एक किल्ला आहे. आणि त्यावेळेला म्हणजे शिवाजी महाराजांचं जेव्हा रायगडवरती अ, राज्यस्थापना झाली, छत्रपती म्हणून त्यांची अ, राज्याभिषेक झाला, तर तेव्हा त्यांचा जो खर्च झालेला तर जवळजवळ एक करोड होऊन, म्हणजे आत्ता आपण एक रु करोड रुपये म्हणूया, त्यावेळेला काही खर्च झालेला त्यावेळेला चारशे वर्षापूर्वी. तर शिवाजी महाराजांचा तेव्हाची बातमी एक आली होती की या बहादूरगड किल्ल्यावरती अ, एक मुराद बख्श किंवा अ, म्हणजे तिथला खानाचा मोगलांचा एक सरदार आहे आणि त्यांनी बरीच संपत्ती लूटपाट करून किंवा कसं पण एकत्र करून आणि ती संपत्ती दिल्लीला परत पाठवणार होते. त्याच्यात दोनशे प्रकारचे अरबी घोडे पण होते की जे आपल्याला राज्यासाठी म्हणजे जरुरी होते. आपल्या इथे होते घोडे, पण हे अरबी प्रकारचे घोडे जे जास्ती स्पीडनी धावू शकत होते त्या प्रकारचे होते आणि खर्च पण झालेला होता. तर जे आपल्या शिवाजी महाराजांची जी दिव अ, दिव्य म्हणजे दूरदृष्टी होती, तर त्याच्यामध्ये त्यांना ही बातमी कळाली, तर आता आपण कसं करायचं. तर त्यांनी अ, एक बातमी त्यांच्याकडे बहादूरगडवरती ते मुराद बख्श किंवा जे तेव्हाचे सरदार होते तर त्यांच्याकडे ही बातमी गेली की शिवाजी महाराजांची माणसं तर दोन हजार माणसं किल्ल्यावरती चढाई करायला येतात. म्हणजे ती कशी बातमी गेली, ह्यांनी पसरवली का त्यांच्याकडे बातमी पोचली. तर तिथला तो एवढा सगळा शक्तिशाली सरदार होता की त्यावेळेसचा म्हणजे मोगलांचा तिथे दक्षिणेतला सुभेदार सारखा होता. तर तो म्हणे, अरे दो हजार में क्या होगा हमारा. तर म्हणजे तसं वाक्य आता बनवलेलं असेल, आपण ते तिथे उपस्थित नव्हतो, पण दो हजार में क्या होगा, दो हजार क्या करेंगे, अरे दरवाजा खुला कर देना, दो हजार आएंगे तो अपने वहीं निपट. म्हणजे तेव्हा ते किल्लाचा दरवाजा कधी उघडायचा नाही कोणाला येण्या जाण्यात त्यांनी. आणि जशी जशी त्यांना बातमी आली मग ते लोकांनी तपास चालू केली. त्यांना समजलं की एक वेळेस ते दोन हजार लोक आहे, ते दोन हजार मावळे किंवा अ, शिवाजी महाराजांचे सैनिक ते त्यांच्या जवळ येतात आहे. तर आणि सगळे घोडेस्वार वगैरे होते आणि ते सैन्य जवळजवळ येईल लागलं, तर ह्यांनी पण सगळं अख्खं त्यांनी डिक्लेअर केलं की आले तर एकालाही सोडायचं नाही आहे असं म्हणून, म्हणजे त्यांचा पाठलाग नाही, चढाई त्याच्यावरती केली, ह्या लोकांनी चढाई केली. हे करा आला येईल ते आपले शिवाजी महाराजांचे सैन्य, स्वराज्याचं सैन्य गेलं होतं तिथे चढाई करून, त्यांनी दरवाजेच उघडून टाकले. म्हणजे पहिली चूक केली, तो इतका हुशार असून सुद्धा त्यांनी चूक केली. म्हणजे दोन हजारला काय आहे यार, आपल्याकडे तर एवढं सगळं सैन्य आहे. तर ते सगळे अख्खं त्यांनी आदेश केला की एकालाही सोडायचं नाही आहे. तर सगळेच्या सगळे तिथे त्याच्या मागे आणि त्या ह्याच्यामध्ये सगळेच निघून गेले. आणि त्या दोन हजार तर बघितलं तर जवळजवळ सैनिक जवळ आले जेव्हा, तर इथले हे जे आपले स्वराज्याचे सैनिक होते, शिवाजी महाराजांचे सैनिक होते, तर ते घाबरून असे पळायला लागले की सारे एवढे सगळे माणसं येतात आपल्याला, तर आपण त्याचा प्रतिकार नाही करू शकणार. पण ते घोडे पळ काढला तर त्यांचे घोडे काही कारणाने जास्ती स्पीडनी जाऊच नव्हते शकत, तर ते जवळजवळ आणखीन जवळ यायला लागले. तर तसं आणि एकदम जसे जवळ आल्यानंतर त्यांनी स्पीड पकडला, तर हेही त्यांच्या मागे दौडायला लागले, म्हणजे सैनिक धावत किंवा पाठलाग चालू केला. तर अशा बरेच किलोमीटरपर्यंत गेले आणि नंतर मग ते तर गायबच होऊन गेले जे दोन हजार होते. तर हे लोक सगळे जल्लोष करायला लागले, तिथेच हे करायला लागले, देखा आपने भगा दिया आपने. आणि तो कल्पनेत तिथला जो सरदार होता तर तो कल्पनेमध्ये राहिला की ही बातमी औरंगजेबाकडे कळेल तर मला किती सनद मिळेल, किती सन्मान होईल माझा. तर तो त्या कल्पनेमध्ये आणि सगळे अख्खे सैनिक पण जेवढे पाठलाग केलेले सगळे खुशी बनवायला लागले, जल्लोष करायला लागले. आणि त्याच्यात थोड्या वेळानंतर एक म्हणजे असं मागे बघतात तर किल्ल्यावरती झाळपोळ झाल्याचं दिसलं त्यांना. तर म्हणे हे काय झालं, तर तेवढ्यात तिकडनं किल्ल्यावरून एक दोन माणसं घोडेस्वार असतील का कोण, हुजूर गजब हो गया, गजब हो गया. बोले क्या हुआ? तो बोले आप तो इधर थे, तो बोले वहाँ सब दूसरे मराठे आए और सब लेके चले गए, तो कुछ भी बचा ही नहीं अभी, सब लेके. तो बोले किल्लेदार कहाँ है? तो किल्लेदार आहे तेव्हा तो असतो तेवढा एवढा सरदार सुद्धा असतो. तो बोले वो कहाँ है, म्हणजे किल्लेदार कुठे? तर तो पण म्हणे त्याच्या मागे मागे गेलेला असतो. बोले हुजूर आपने तो बोला था की किसी को छोडने का नहीं है. तर हे लोकांनी तेव्हा शिवाजी महाराजांची एक राजनीतीचा एक प्रकार होता, राजनीती किंवा स्ट्रॅटजी, की त्यांनी त्याला म्हणजे जे आता म्हण आहे पेडगावचे शहाणे, तर ते ही घटना झाली ती पेडगावला. तर जे हे दोन हजार लोक जे मागे ते तर पळून गेले आणि हे जे दुसरे सात हजार होते तर ते मागावून आले आणि मागच्याच रस्त्याने आले, अख्खा किल्ला लुटून ते दोनशे अरबी घोडे सकट ते पण पलायन होऊन गेले. आणि तशी जी अख्खी एवढी मोठी संपत्ती म्हणजे राज्याभिषेकचा पूर्ण खर्च शिवाजी महाराजांच्या रायगडवरती जे झालेला आणि दोनशे अरबी घोडे स्वराज्यामध्ये यांनी मिसळून घेतले, तर हे राज्याभिषेकचा असा खर्च निघाला. आणि तेव्हापासून ही म्हण म्हणतात की पेडगावचे शहाणे, म्हणजे पेडगावला गेले लोक, तो शहाणा माणूस म्हणजे तो सरदार एवढा हुशार असूनही तो पण त्याच्या शिवाजी महाराजांच्या राजनीती किंवा जे भाग म्हणायचा तर त्याच्यात मी ते म्हणून ती म्हण आहे.
ही गोष्ट संपवतो. आता एक आपली नवीन काही व्यक्ती आलेली आहे, म्हणजे आपल्या संस्था पण एक नवीन आपल्या म्हणजे यावेळेस आलेली आहे. तर.